आजच्या या आधुनिक युगामध्ये अनेक पिढ्यांपासून चालत येणाऱ्या रूढी परंपराकडे लोकांचे दुर्लक्ष पाहता आजही काही लोक आपली संस्कृती जपण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याचं प्रसिद्ध उदाहरण म्हणजे अर्धापूर तालुक्यातील असणाऱ्या देलूब या गावातील यात्रा. ही यात्रा बैलगाड्याची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. अर्धापूर तालुक्यातील सर्व गावातील नागरिक बैलगाड्यांनी प्रवास करून यात्रेस येतात. गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा चालू आहे व पुढील अनेक वर्षे ही परंपरा अशीच चालू राहील.
केशवगिरी महाराजाची जत्रा ही खूप चांगली आहे आणि वारंवार परंपरा चालू आहे. म्हणजे गा- खेडेगावातील ही बैलगाडी येण्याची जत्रा परंपरा आहे या जत्रेची. आम्ही बैलगाडीने आमच्या गावातील कमीत कमी शंभर एक गाड्या येतात आणि जवळपास खेड्याच्या पण गाड्या येतात. त्यामुळे आम्ही जत्रेचा सगळेजण आनंद घेतात.